नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळ्यात शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिला जातो टी ओ. शैक्षणिक संस्थांमध्ये उन्हाळ्यात परीक्षा संपल्यानंतर शिकवणी क्लासेस बंद होतात. यामुळे शाळा, कॉलेजेस, महाविद्यालयांना सुट्ट्या लागतात. जे कर्मचारी स्थायी असतात त्यांना सुट्ट्या दिल्या जाते, परंतु चौदा ते वीस वर्षापासून अस्थायी पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मात्र बिनपगारी टी ओ दिला जातो. तो टी ओ पद्धती बंद झालीच पाहिजे अशा भावना कर्मचाऱ्यामध्ये निर्माण होत आहे. चौदा ते वीस वर्षापासून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या संस्थांमध्ये काम करतात, परंतु उन्हाळ्याच्या सुट्ट्या आल्या की काहींना सात दिवसाचा तर काही संस्थांमध्ये पंधरा दिवसाचा तर काही संस्थांमध्ये दोन दोन महिन्याचा बिनपगारी टी ओ दिला जातो. संस्थेत मुलांकडून संपूर्ण वर्षाची फी घेतल्या जाते. एवढ्या मोठ्या करोना काळातसुद्धा कोणत्याही विद्यार्थ्यांकडून एक रुपयासुद्धा कमी फी केल्या गेलेली नाही. मात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना बिनपगारी टी ओ मात्र दिला जातो. वीस वर्ष आपल्याकडे काम करीत आहे, पण ते टी ओ या दोन महिन्याच्या काळामध्ये कर्मचारी आपली कशी तडजोड करत असतील अशी थोडीही कल्पना संस्था संचालकाला विचारात येत नसेल का? एका शैक्षणिक संस्थेमध्ये एक शिक्षक नामांकित ही शैक्षणिक संस्था नागपूर येथे असून हा शिक्षक शारीरिक शिक्षक म्हणून काम करतो. त्यांना मासिक पगार पंधरा हजार मिळतो, परंतु उन्हाळ्याच्या दोन महिन्याच्या सूट बिनपगारी सुट्ट्या त्याला दिल्या गेल्या आणि यामुळे या शिक्षकाने शाळेचे व स्वतःचे नाव न प्रकाशित होता असे सांगण्यावरून त्यांनी माहिती दिली. हे दोन महिने आपल्या परिवाराला कसे पालनपोषण करतो हे माझे मलाच माहीत आहे. त्या संस्था संचालकांना याचे काहीही घेणे देणे नाही, ते असा व्यवहार आपल्याशी करत असतात अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
राज महाराष्ट्र राज्याच्या राज्य शासनाने पावसाळी अधिवेशनात अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी ज्यांना दहा ते वीस वर्ष झालेली आहे त्यांना स्थायी करावे, त्यांना बिनपगारी टी ओ बंद करावा, त्यांना सातवा वेतनानुसार वेतन देण्यात यावे अशी मागणी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या जोर धरताना दिसून येत आहे. निवडणुकीचे काम म्हणजे सरकारी काम करून घेण्यात या कर्मचाऱ्यांना दिल्या जाते, परंतु उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्याच कर्मचाऱ्यांना बिनपगारी टी ओ दिला जातो. हे अस्थायी कर्मचाऱ्यांनी निवडणुकीचे सरकारी काम करून सरकारला मदत करतात, मात्र सरकार अशा कर्मचाऱ्यांकडे कोणतीही मदत करत नाही, आपली जिम्मेदारीसुद्धा घेत नाही. ज्या संस्था दहा ते वीस वर्ष काम करून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना स्थायी करत नाही, त्यांना बिनपगारी टी ओ देतात, सातवा वेतन देत नाही, अशा संस्थावर राज्य सरकारने कडक कार्यवाही करावी अशी मागणी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी यांनी केलेली आहे. या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य शासनाने असा निर्णय घ्यावा अशी मागणी या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.